नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर डोंबिवलीतील छत्रपती शिवाजी महाराज चौकालगत घार्डा सर्कल नव्वद फुटी रस्त्यालगतच्या अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करत पालिकेच्या प्रभाग क्षेत्र अधिकारी हेमा मुंबरकर यांनी तोडले होर्डिंग, तसेच नाल्यावरील स्लॅब तोडणाऱ्या दुकान चालकांना दणका. आठवडाभरात नाल्यावरील स्लॅब केलेले खड्डे भरून परिसर स्वच्छ न केल्यास करणार कारवाई. माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की माननीय आयुक्त महोदय यांच्या निदर्शनानुसार आणि माननीय उपायुक्त परिमंडळ दोनचे मिसाळ साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार जे अनधिकृत पाच होर्डिंग्ज आहेत त्यातील आम्ही आतापर्यंत तीन होर्डिंग्ज पाडले आहेत. उरलेले दोन होर्डिंग्ज आहेत ते आम्ही निकाली काढलेले आहेत. त्यांचे काम आज दिवसभरात पूर्ण होईल आणि त्यांच्यासमोर जी मोठे दुकान व मोठी शोरूम आहे त्यांच्या गटारीवर झाकण नाही, त्यामुळे पावसात मोठी दुर्घटना होऊ शकते. त्या अनुषंगाने दुकानदारांना देखील समज देण्यात आली आहे की गटारीवरील झाकण बसवणे गरजेचे आहे. झाकण न बसवल्यास त्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल.
माननीय आयुक्त महोदय यांच्या निर्देशानुसार आणि माननीय उपायुक्त परिमंडळ दोनचे मिसाळ साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार जे अनधिकृत होर्डिंग आहेत जे अनधिकृत होर्डिंग आहेत त्यातील या नाईंटी फीट रोडला पाच आहेत, तर त्या पाचपैकी आता सकाळपासून आम्ही तीन तोडलेले आहेत. आता दोन शेवटच्या एंडपर्यंत आहे, तर त्या आम्ही निकाली काढतो, तोडून टाकतो आहे. आणि आता हे समोर बघता आहात तुम्ही, ते काम आता तोडण्याचं काम पूर्ण झालेलं आहे. अजून दोन बाकी आहेत, तर ते आज दिवसभरात ते पूर्ण होईल. आणि पुन्हा ह्या जे गटारावर जाग झाकणं नाही आहेत, हे समोर जे मोठी मोठी दुकानं आहेत, शोरूम मोठे मोठे सजलेले आहेत, परंतु पावसाळ्यात ह्या झाकणापायी काहीतरी दुर्घटना घडू शकते. या अनुषंगाने ह्या दुकानवाल्यांनाही समज देण्यात आलेली आहे की ही झाकणं बसवणं गर गरजेचं आहे, अन्यथा आपल्यावर दंडात्मक कारवाई करण्यात येईल असेही त्यांना सांगण्यात आलेलं आहे. आज हे जे यांचं बिल्डिंगवाल्यांचं अधिकृत बिल्डिंग आहे, त्यांचे जे काही मटेरियल बाहेर पडलेलं आहे त्या बाबतीतही त्यांना नोटीस दिलेली आहे की बाबा हे धुळीचा त्रास लोकांना, नागरिकांना, चालणाऱ्या रहिवाशांना त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून माझी कारवाई चालू आहे. आणि पावसाळ्यात हे कोणालाही त्रासदायक होऊ नये या गोष्टीचा माझे प्रयत्न आणि काम जसं आयुक्त महोदयांनी दिलेले निर्देश आहेत त्याप्रमाणे ही कारवाई सतत चालू राहणार.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.